हा हॅलो नमस्कार. मार्गशीर्ष मासातील पवित्र सप्ताह, जिथे प्रत्येक याग आपल्याला नवी ऊर्जा, नवी शक्ती आणि परमेश्वराशी जोडण्याची संधी देतो. आज आपण जाणून घेणार आहोत या सप्ताहातील विशेष यागाचे महत्त्व, नियम आणि त्याचा आध्यात्मिक लाभ. चला तर मग भावनेने, श्रद्धेने आणि पूर्ण मनापासून सप्ताहाच्या पवित्र यात्रेला सुरुवात करूया. ही माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्की पहा. आज आपण बघणार आहे गणेश याग, मनोबोध याग, गीताई याग, स्वामी याग आणि यज्ञ कंकणाचे महत्त्व आणि माहिती. चला तर मग आता बघूया आपण पुढे. बुद्धीची देवता म्हणजे गणपती बाप्पा. आज बघा, मनुष्याकडे पैसा आणि शक्ती किती जरी असेल पण बुद्धीच नसेल किंवा तिचा योग्य वापरच केला नाही तर सारे व्यर्थच आहे. बुद्धी ही प्राप्तीसाठी आणि विघ्नांचा नाशासाठी या गणेश यागाच्या माध्यमातून गणेशाची सेवा केली जाते. गणेश यागाची सेवा म्हणजे गणपती अथर्व शीर्ष म्हणत म्हणत गणेश यागाच्या दिवशी मोदक, लाह्या, दुर्वा यांचे हवन केले जाते. यामुळे आपली सर्व कामे मार्गी लागतात, विद्याप्राप्ती होते, प्रमोशन कार्य संपन्न होतात, कोर्ट कचेरीची रखडलेली कामे देखील मार्गी लागतात. यामुळे गणेश यागाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि गणपती बाप्पा ही बुद्धीची देवता असल्यामुळे सगळ्या बऱ्यापैकी खूप छोटे छोटे मुलं सुद्धा गणेश यागासाठी हे बसतातच. तसेच मनोबोध याग. मनोबोध यागाने मनाचा विचलितपणा कमी होतो, योग्य दिशेस वाटचाल करण्यास सुरुवात होते, मानसिक विकार नाहीसे होतात. रामदास स्वामींनी रचलेल्या मनाचे श्लोक याच्या हवनाने मनोबोध याग प्रसन्न होतो. यज्ञ कंकणाचे महत्त्व. यज्ञ कंकणाचे महत्त्व अनेकांना माहीत असते, पण त्यासाठी संरक्षण शक्ती फार कमी लोकांना कळते. सप्ताह काळात बांधलेले यज्ञ कंकण अनिष्ट संकटापासून, वाईट नजरेपासून, करणीबाधांपासून आपल्याला आणि आपल्या मुलांना संरक्षण देते. सेवा विसरू नका, कंकण बांधायला विसरू नका. स्वामींचे संरक्षण नेहमीच आपल्यासोबत राहते. म्हणून यज्ञ कंकण हा आठवणीने बांधला जातो. म्हणजे बघा, सप्ताह काळात जो जेव्हा तुम्ही यज्ञ कंकण बांधता तर पुढ परत पुढच्या सप्ताहापर्यंत ते आपले संरक्षण करतात. त्यामुळं या सप्ताहामध्ये बांधलेला यज्ञ कंकण हा पुढच्या सप्ताहामध्ये सोडायचा आणि पुढच्या सप्ताहात बांधलेला त्याच्या पुढच्या, या पद्धतीने म्हणजे त्या काळामध्ये, त्या सहा महिन्याच्या काळामध्ये आपलं हे संरक्षण होत राहतं. म्हणून यज्ञ कंकण बांधणं खूप गरजेचं आहे आणि ते प्रत्येकाने बांधायला पाहिजे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांचा याग म्हणजेच स्वामी याग, त्याला प्रधान याग असं देखील म्हटलं जातं. या यागाचं महत्त्व, फलश्रुती समजून घेऊन आपल्या जगाचे चालक, मालक, पालक, ब्रह्मांड नायक यांचा स्वामी याग आपण माहिती करून घेणार आहोत.
जेव्हा आपण स्वामी यागाला हजेरी लावतो त्यावेळेला महाराज आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात आणि ते आपण प्राप्त करून घ्यायचे असतात. स्वामी यागाने श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा लाभते. ईश्वर कोपला तर गुरु रोखू शकतो, पण गुरु कोपला तर ईश्वर पण रोखू शकत नाही. या गुरुचरित्र ग्रंथातील वचनाप्रमाणे या सेवे सेवेने पुढील सहा महिने संरक्षण प्राप्त होते. अकाल मृत्यू फक्त स्वामीच टाळू शकतात, म्हणून नक्की या यागाला आठवणीने येणं खूप गरजेचं असतं. श्री स्वामी चरित्र सारामृत पोथीच्या एकवीस अध्यायांचे हवन करून हा याग करतात. म्हणून या यागात सहभाग घेतल्याने अनंतपटीने पुण्य मिळून सात जन्म जन्मांतरीचे दोष दूर होतात. घरातील विकोपाला गेलेली प्रकरणे, कर्जबाजारीपणा, कुटुंबातील कलह, नोकरीचा प्रश्न, आर्थिक अडचणी, वैवाहिक समस्या या सर्वांचे निरसन करण्याची क्षमता श्री गुरुकृपेत आहे. म्हणून प्रत्येकाने या भव्य दिव्य सोहळ्यात आपला सहभाग जास्तीत जास्त नोंदवणं देखील गरजेचं आहे आणि त्यातून आपल्याला मिळणारा हा अनुभव जो आहे तो अगणित अद्वितीय आहे. त्यानंतर आहे गीताई याग. गीताई यागाने ज्ञानप्राप्ती होते. आपल्या वागण्यातील वाईट सवयी सुटण्यास सुरुवात होते. द्वेष, मद, मत्सर, राग कमी होतो. परिणामी आपल्या अंतरंगातील सुप्त शक्ती जागृत होतात. हे गीताई यागाचे महत्त्व आहे. तसेच गीता यागाने मनाचा विचलितपणा कमी होतो. योग्य दिशा आणि वाटचाल करण्यास सुरुवात होते. मानसिक विकार सुद्धा नाहीसे होतात. जी व्यक्ती संसाराच्या तुरुंगात जखडून जाते त्याला सोडविण्याचे काम गीताई करते. आचार्य विनोबा भावेंनी लिहिलेला ग्रंथ गीताई यांचे वाचन हवन केले केले जाते. या यागामुळे हरवलेले आत्मविश्वास परत जागा होतो. या माध्यमातूनच सर्व दोष जाळण्याची संधी आपल्याला मिळाली आहे. या यागामुळे द्वेष, मद, मत्सर, राग कमी होतो. अंतरंगातील सुप्त शक्ती जागृत होतात. प्रत्येक यागाचं आपापलं असं महत्त्व आहे. तसंच गीता यागाला सुद्धा खूप महत्त्व आहे. आपण नित्यसेवेमध्ये ह्याच ज्या सेवा करत असतो, म्हणजे अकरा माळी जप असेल, तीन अध्याय स्वामी चरित्र असेल किंवा अष्टमी नवमीला आपण दुर्गा सप्तशतीचे पाठ करतो, पण आपण गीता यागाचे अध्याय वगैरे वाचत नाही. तर या निमित्ताने, सप्ताहाच्या निमित्ताने का होईना गीता याग यागाला हजेरी लावा आणि तुम्ही अनुभव घेऊन बघा. तसेच गीतेचे छोटंसं पुस्तक आहे, त्यात अठरा अध्यायांची पोथी आहे, ती वाचण्यासाठी पाऊण ते एक तास लागतो. तर तुम्ही नक्की अनुभव घेऊन बघा. तसंच गीतेची अठरा जी नावे आहे तुम्ही ती जरी घेतली तरी तुमचे कोर्ट कचेरीचे जे काम आहे किंवा त्यात येणारे अडथळे जे आहे ते मार्गी लागतात. म्हणून गीता यागाला पण इतर यागांप्रमाणे खूप सगळं महत्त्व आहे.
मार्गशीर्ष महिन्यातील आणि पवित्र सप्ताहातील आपण प्रत्येक यागाचे महत्त्व बघितले, जिथे प्रत्येक याग आपल्याला नवी ऊर्जा, नवी शक्ती आणि परमेश्वराशी जोडण्याची संधी देतो. तर गणेश याग म्हणजे सप्ताहाचे मंगलारंभ करणारा गणेश याग, ज्ञान, बुद्धी आणि विघ्नहर्त्याचे आशीर्वाद देणारा गणेश याग. गणेश यागाच्या समोर केलेली ही सेवा आपल्या घरात शांतता आणि यशासाठी अत्यंत कल्याणकारी मानली जाते. त्यानंतर आहे मनोबोध याग. मनाला स्थिर करणारा, चेतना जागृत चेतनेला जागृत करणारा मनोबोध याग. हा याग मनातील अस्वस्थता, भीती आणि तणाव दूर करून आपल्याला शांततेकडे नेतो. मनोबोध यागाचे आध्यात्मिक महत्त्व तर आपण बघितलेच आहे. त्यानंतर आहे गीता याग. ज्ञानयोग, भक्तियोग आणि कर्मयोगाचा सुंदर संगम म्हणजेच गीता याग. भगवद्गीतेतील उपदेश आत्मसात करण्याची ही सेवा मनाला शांती आणि मार्गदर्शन देते. तर गीता यागाबद्दलही आपण माहिती जाणून घेतली. तसेच आपण स्वामी यागाबद्दल देखील माहिती जाणून घेतली. अकाल मृत्यू टाळण्याचे काम फक्त हे स्वामी समर्थ महाराजच करू शकतात. आपण या यागांबद्दल माहिती बघितली आणि यज्ञ कंकणाचे देखील महत्त्व जाणून घेतले. हे होते सप्ताहातील यागाचे सेवेचे माहिती आणि महत्त्व. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच भक्तिपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच मला कमेंट देखील करा. तुम्हाला कमेंटमध्ये फक्त काही नाही लिहायला जमलं तर श्री स्वामी समर्थ किंवा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त एवढं तरी तुम्ही नक्की लिहा, कारण तुमचा एक कमेंट मला पुढे जाण्यासाठी भरभरून ऊर्जा देतो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.